अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हरतालिका व्रत कसे करावे, त्याचे कोणते नियम आहेत हे आज आपण बघणार आहोत. हिंदू धर्मानुसार हरतालिका हे व्रत केलं जातं. हे व्रत अविवाहित मुली तसेच विवाहित स्त्रिया करतात. हे व्रत स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी करतात, तर मुली चांगला नवरा मिळावा म्हणून हे व्रत करतात. हे व्रत भाद्रपद शुक्ल पक्षातील द्वितीयेला केले जाते. यावर्षी हे हरतालिका व्रत सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आले आहे. हिंदू धर्मानुसार महादेव हे आपले पती म्हणून मिळावेत यासाठी माता पार्वतीने हे व्रत केले होते. या व्रतासाठी कोणते नियम पाळले जातात हे आज आपण या व्हिडिओमधून पाहू. हे व्रत तुम्ही जर एकदा केले तर ते अखंड करायचे असते, त्यामध्ये कोणताही खंड पडू देऊ नये. जर हे व्रत तुम्हाला काही कारणाने करायला जमत नसेल तर तुम्ही त्याचे उद्यापन करून ते सोडू शकता. हरतालिका व्रतासाठी सकाळी व्रत करण्याच्या अगोदर व्रत करत असल्याचा संकल्प संकल्प करून पूजा करावी. संकल्प केल्यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होते. हे व्रत संपूर्ण दिवसभर निर्जळी उपवास करून दुसऱ्या दिवशी गणेश पूजेनंतर हा उपवास सोडावा. या दिवशी कोणतंही द्रव्य तसेच अन्नदान अवश्य करावं. अन्नदानापेक्षा मोठं कोणतेच दान नाही. दिवसभर भगवान शंकर व माता पार्वतीचे नामस्मरण करावे. दुपारी झोपू नये. तसेच व्रत करणाऱ्या स्त्रीने घरामध्ये वादविवाद करू नयेत, भांडण करू नये. गरोदर स्त्रियांनी हे व्रत करू नये, कारण हे व्रत खूप कठीण असते. या व्रताचा उपवास दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून सोडावा. आपण जो नैवेद्य देवाला दाखवतो तोच नैवेद्य आपण उपवास नैवेद्य खाऊन उपवास सोडावा. अशा प्रकारे हे नियम पाळून तुम्ही हरतालिकेचं व्रत करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.